नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Gk या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागपूर महानगरपालिका भरतीसाठी नागपूर या जिल्ह्यावर जेवढे काही महत्त्वाचे प्रश्न होतील तर ते प्रश्न पहा आज आपण कव्हर करणार आहोत. तरी तुम्ही चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, महाराष्ट्रामध्ये पर्यटनात नागपूर या जिल्ह्याचा कितवा क्रमांक लागतो? तर हे उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक तीन, तिसरा. तर पहा, महाराष्ट्रामध्ये पर्यटनात नागपूर या जिल्ह्याचा तिसरा क्रमांक लागतो. तर प्रथम क्रमांक पहा सिंधुदुर्ग. तर सिंधुदुर्ग या जिल्ह्याचा पहा प्रथम क्रमांक लागतो कशामध्ये, तर पर्यटनामध्ये. आणि दुसरा क्रमांक पहा औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याचा दुसरा क्रमांक लागतो पर्यटनामध्ये. प्रश्न क्रमांक दुसरा, नागपूर प्रशासकीय विभागामध्ये एकूण किती जिल्ह्यांचा समावेश आहे? तर किती जिल्ह्यांचा समावेश आहे, तर सहा. तर नागपूर प्रशासकीय विभागामध्ये पहा एकूण सहा जिल्ह्यांचा समावेश आहे. तर त्यामध्ये पहा पहिला आहे नागपूर, दुसरा आहे वर्धा, तिसरा आहे भंडारा, चौथा आहे गोंदिया, पाचवा आहे चंद्रपूर आणि सहावा आहे पहा गडचिरोली या जिल्ह्यांचा समावेश होतो. पुढचा प्रश्न आहे, नागपूर शहराची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर सन सतराशे दोनमध्ये पहा नागपूर शहराची स्थापना करण्यात आली आहे. पुढील प्रश्न आहे, नागपूर जिल्ह्याचा विदर्भात, महाराष्ट्रात आणि भारतात कितवा क्रमांकाचा दर्जा आहे? तर पहा नागपूर या जिल्ह्याचा विदर्भामध्ये पहा पहिला क्रमांक आहे, महाराष्ट्रामध्ये तिसरा क्रमांक आहे आणि भारतामध्ये तेरावा क्रमांक आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा, नागपूरचा पिनकोड क्रमांक कोणता आहे? तर नागपूरचा पिनकोड क्रमांक कोणता आहे? तर पहिला आहे पहा चौवेचाळीस ट्रिपल झिरो वन, दुसरा आहे चौवेचाळीस डबल झिरो सदतीस, हा नागपूरचा पिनकोड क्रमांक आहे. पुढचा प्रश्न आहे, नागपूर शहराचा संस्थापक कोणता राजा होता? तर पहा गोंड राजा. कोण होता? गोंड राजा हा नागपूर शहराचा संस्थापक होता. पुढील प्रश्न आहे, नागपूर शहराचे क्षेत्रफळ किती चौरस किलोमीटर आहे? तर नागपूर शहराचे क्षेत्रफळ हे पहा दोनशे सत्तावीस पॉईंट पासष्ट चौरस किलोमीटर इतकं आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, नागपूरमध्ये एकूण किती लोकसभा मतदारसंघ आणि विधानसभा मतदारसंघाची संख्या आहे? तर पहा नागपूरमध्ये लोकसभा मतदारसंघाची पहा एक आहे आणि विधानसभा मतदारसंघाची संख्या बारा आहे. पुढचा प्रश्न आहे, नागपूर नगरपालिकेची स्थापना केव्हा करण्यात आली? तर पहा सन अठराशे चौसष्टमध्ये नागपूर नगरपालिकेची स्थापना करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न आहे, नागपूर जिल्ह्याचे नगरपालिकेतून महानगरपालिकेमध्ये रूपांतर केव्हा झाले? तर तर पहा सन एकोणीसशे एक्क्याण्णव या वर्षी. तर नागपूर जिल्ह्याचे पहा नगरपालिकेतून महानगरपालिकेमध्ये रूपांतर हे सन एकोणीसशे एकावन्न या वर्षी झालेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात नागपूर जिल्ह्याचा वाहन पंजीकरण क्रमांक कोणता आहे? तर पहिला आहे पहा एम एच एकतीस पश्चिम नागपूर, एम एच एकोणपन्नास पूर्व नागपूर, एम एच चाळीस ग्रामीण ग्रामीण नागपूर. हे पहा नागपूर या जिल्ह्याचा वाहन पंजीकरण क्रमांक आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नागपूर जिल्ह्यातील राष्ट्रीय उद्यानाचे नाव काय आहे? तर पहा नागपूर जिल्ह्यातील राष्ट्रीय उद्यानाचे नाव हे पेच राष्ट्रीय उद्यान आहे. तर याची स्थापना पहा बावीस नोव्हेंबर सन एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी झालेली आहे. पुढील प्रश्न, नागपूर शहर हे कोणत्या नदीकाठी वसलेलं आहे? तर नागपूर हे शहर पहा नाग कोणत्या नाग या नदीकाठी वसलेलं आहे. पुढील प्रश्न आहे, नागपूर जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण कोणते आहे? तर पहा रामटेक कोणता आहे? रामटेक हे नागपूर जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, देशाच्या मध्यवर्ती झिरो माईल शून्य मैलाचा दगड कोणत्या ठिकाणी आहे? तर कोणत्या ठिकाणी आहे? तर तो नागपूर या जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे, मानसिंग देव हे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर नागपूर कोणत्या नागपूर या जिल्ह्यामध्ये पहा मानसिंग देव हे अभयारण्य आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, नागपूर जिल्ह्यामध्ये कोणते दोन औष्णिक वीज केंद्र आहेत? तर पहिलं आहे पहा कोरडी आणि दुसरं आहे खापरखेडा. तर हे जे दोन औष्णिक वीज केंद्र आहे तर ते नागपूर या जिल्ह्यामध्ये आहे. तर खापरखेडा याची निर्मिती पहा महाजनको यांनी केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे पहा, एकूण किती तालुक्यांचा समावेश नागपूर जिल्ह्यामध्ये होतो? तर पहा एकूण चौदा. तर एकूण पहा चौदा तालुक्यांचा समावेश नागपूर या जिल्ह्यामध्ये होतो. तर पाहूया कोणकोणते तालुक्याचा समावेश होतो नागपूर या जिल्ह्यामध्ये. तर पहा पहिला पहिला आहे नागपुरी शहर, दुसरा आहे नागपुरी नागपूर ग्रामीण, तिसरा आहे पहा कामठी, चौथा आहे हिंगणा, पाचवा आहे काटोल, सहावा आहे नरखेड, सातवा आहे सावरनेर, आठवा आहे कळमेश्वर, नववा आहे रामटेक तालुका, दहावा आहे मौदा तालुका, अकरावा आहे पारशिवनी हा तालुका, बारावा आहे उमरेड, तेरावा आहे कुही तालुका आणि चौदावा आहे पहा भिवापूर हा तालुका. नेक्स्ट क्वेश्चन आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूरमध्ये कोणत्या वर्षी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली? तर पहा तर पहा चौदा ऑक्टोबर सन एकोणीसशे छप्पन या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूरमध्ये बौद्ध धर्माची दीक्षा घेतलेली होती. पुढील प्रश्न आहे, नागपूर जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या लेण्यांचा समावेश होतो? तर पहा नागपूर जिल्ह्यामध्ये पहिली लेणी आहे मन मनसर, दुसरी आहे आडम, तिसरी आहे अंभोर आणि चौथी आहे पुल्लर. तर या स लेण्यांचा समावेश हा नागपूर या जिल्ह्यामध्ये होतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नागपूर हे शहर कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? तर नागपूर हे शहर पहा संत्र्या, कोणत्या संत्र्या या फळासाठी प्रसिद्ध आहे. त्यालाच ना नागपूर या शहराला ऑरेंज सिटी म्हणून ओळखले जाते किंवा नारंगी शहर म्हणून ओळखले जाते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नागपूर या जिल्ह्यात तालुका रामटेक या ठिकाणी कोणत्या महाकवीचे स्मारक आहे? तर पहा महाकवी कालिदास. तर महाकवी कालिदास यांचं स्मारक हे नागपूर या जिल्ह्यातील रामटेक या तालुक्यामध्ये आहे. पुढील प्रश्न, श्री संत कालिदास संस्कृत विद्यापीठाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर पहा सन एकोणीसशे सत्त्याण्णव या वर्षी श्री संत कालिदास संस्कृत विद्यापीठाची स्थापना करण्यात आलेली आहे. तर हे विद्यापीठ कोठे आहे? तर ते रामटेक या ठिकाणी आहे.
नेक्स्ट क्वेश्चन, नागपूर जिल्ह्यातील लिंबू या फळाचे संशोधन केंद्र कोणत्या तालुक्यात आहे? तर पहा कोणत्या तालुक्यामध्ये आहे तर ते काटोल. तर नागपूर जिल्ह्यातील लिंबू या फळाचे संशोधन केंद्र हे काटोल या तालुक्यामध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर पहा सन एकोणीसशे तेवीस या वर्षी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाची स्थापना करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिला डिजिटल जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? तर पहा महाराष्ट्रातील पहिला डिजि डिजिटल जिल्हा म्हणून नागपूर कोणता आहे? नागपूर या जिल्ह्याला ओळखले जाते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील राष्ट्रीय विधी विद्यापीठे कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर पहा महाराष्ट्रातील राष्ट्रीय विधी विद्यापीठे हे पहिला आहे नागपूर, दुसरा आहे संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद आणि तिसरा आहे नागपूर. तर या ठिकाणी राष्ट्रीय विधी विद्यापीठे आहेत. पुढील प्रश्न आहे, केंद्रीय कापूस संशोधन केंद्र महाराष्ट्रातील कोणत्या शहरात आहे? तर केंद्रीय कापूस संशोधन केंद्र पहा महाराष्ट्रातील नागपूर, कोणत्या? नागपूर या शहरामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे, देशातील पहिली संत्रा नागपूर जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी आहे? तर कोणत्या ठिकाणी आहे तर ते सावरगाव या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न आहे, बंदुकीच्या गोळीची दारू निर्मिती नागपूरमध्ये कोणत्या ठिकाणी आहे? तर पहा नागपूर नागपूरमधील वाडी, कोणत्या? नागपूरमधील वाडी या ठिकाणी बंदुकीच्या गोळीची दारू निर्मिती होते. नेक्स्ट क्वेश्चन, नेरी याचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर पहा नेरी याचे मुख्यालय नागपूर महाराष्ट्र या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न आहे, नागपूर शहरातील कोणत्या दोन उत्पादकांना जी आय नामांकन दिले आहे? तर पहा नागपूर शहरातील पहिला आहे नागपुरी संत्रा आणि दुसरा आहे भिवापूरची मिरची. तर या दोन उत्पादकांना पहा जी आय नामांकन दिलेलं आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय वन संरक्षण सेंट्रल झोन कार्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर कोणत्या ठिकाणी आहे? तर तो नागपूर या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न आहे, श्री संत कालिदास यांचे कोणते नाटक हे रामटेक येथे त्यांनी लिहिलेले होते? तर कोणतं आहे? तर मेघदूत. तर पहा, श्री संत कालिदास यांचं मेघदूत हे जे नाटक आहे तर ते पहा रामटेक येथे त्यांनी लिहिलेले होते. पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्राचे विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन कोणत्या जिल्ह्यामध्ये भरवले जाते? तर कोणत्या जिल्ह्यामध्ये भरवले जाते? तर ते नागपूर या जिल्ह्यामध्ये भरवले जाते हिवाळी अधिवेशन. पुढचा आहे पहा, महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर होण्यापूर्वी नागपूर हे शहर कोणत्या राज्याची राजधानी होती? तर कोणत्या राज्याची राजधानी होती? तर ती मध्य प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, नागपूरमधील गोडवाडा आंतरराष्ट्रीय पक्षी संग्रहालय म्हणजेच चिडियाघर कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आले? तर पहा, आंतरराष्ट्रीय पक्षी संग्रहालय हे सन एकोणीसशे एकोणीस या वर्षी स्थापन करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, नागपूर जिल्ह्यामध्ये संत्र्याच्या मोठ्या बाजारपेठा कोणत्या ठिकाणी आहेत? तर कोणत्या ठिकाणी आहे? तर ते कळमेश्वर. तर पहा, नागपूर नागपूर जिल्ह्यामधील संत्र्याच्या मोठ्या बाजारपेठा या कळमेश्वर या ठिकाणी आहेत. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात साक्षरतेच्या बाबतीमध्ये नागपूर शहराचा कितवा क्रमांक लागतो? तर कितवा क्रमांक लागतो? तर दुसरा. साक्षरता दर किती आहे? तर अठ्ठ्याऐंशी पॉईंट चार टक्के इतका आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पेच राष्ट्रीय उद्यानाचे नामकरण करून पंडित जवाहरलाल नेहरू हे नाव कधी देण्यात आले आहे? तर कधी देण्यात आलेले आहे? तर ते चौदा नोव्हेंबर सन एकोणीसशे नव्वद या दिवशी देण्यात आलेलं आहे पंडित जवाहरलाल नेहरू हे नाव.